Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
अरे शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? अरे शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचं, शेतकरी एकजुटीचं, शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसणाऱ्या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसणाऱ्या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचं, शेतकरी एकजुटीचं, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, आदरणीय खासदार राजू शेट्टी साहेबांचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत, शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्यांची काळी दिवाळी करणाऱ्या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांची काळी दिवाळी करणाऱ्या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत, शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत.
तुम्ही गोळ्या घाला आम्हाला.
हा ठीक आहे, बघू.
गोळ्या घाला, गोळ्या घाला, गोळ्या घाला.
शेतकरी एकजुटीचं, शेतकरी एकजुटीचं, शेतकरी एकजुटीचं.
प्रत्येक गाडीत घेऊन चला सगळ्यांना.
खासदार राजू शेट्टी साहब तुम आगे बढ़ो.
आंदोलन नाही तर आमच्या फक्त चटणी भाकर ही त्यांच्या दरवाजामध्ये बसून खाणं ही काही वाईट गोष्ट नाही. अरे आपण भिकाऱ्याला सुद्धा भाकर देतो, आपण भिकाऱ्याला सुद्धा भाकर देतो, पण शेतकऱ्याला तुम्ही भीक नाही देत.
अनुदानाची घोषणा केली होती, अनुदानाची घोषणा केली होती.
बाबा माझ्याशी बोलून काय उपयोग नाही.
शेतकरी एकजुटीचं, शेतकरी एकजुटीचं, शेतकऱ्यांना ओला दुष्काळ.
तुम्हाला ताब्यात घेतलेलं आहे आम्ही.
नाही नाही, ताब्यात
तुम्हाला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे.
साहेब, आम्हाला त्रास बर का साहेब, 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 आम्ही तुमच्या मोठे बिंदू आहे साहेब, ऐका ऐका.
ऐका, ऐका, ताब्यात घेतलेलं आहे तुम्हाला. आंदोलन तुम्हाला करू देणार नाही, ताब्यात घेतलेलं आहे. मीडियाच्या माध्यमातून एक विनंती आहे की त्यांना ही जी चालून आलेली संधी त्यांनी या दुःखात सहभागी होऊन शेतकऱ्यांबरोबर चटणी मिरची खाऊन ही दिवाळी साजरी करावी, अशी तुमच्या मार्फत आमची विनंती आहे त्यांना.
आहे, पण आम्ही शिंदे साहेबाचं टीव्हीवर आश्वासन आहे, आम्ही काळी दिवाळी होऊ देणार नाही.
अहो 3-3 वेळेस GR बदलणारा सरकार असं कुठं राहतंय का?
पुढं काय आहे? काहीच नाही दिलं. हा?
अरे साहेब, हेक्टरी 18,500 रुपयाचं अनुदान या ठिकाणी सरकारने जाहीर केलं. ऐकून घ्या, ऐका ऐका, सरकारने या ठिकाणी 18.5, मात्र या सरकारने 8,500 रुपये फक्त शेतकऱ्याच्या खात्यावर वळवून देण्याचं काम करता. म्हणजे खऱ्या अर्थ दिले पण नाही, दिले पण नाही, फक्त 8,500. आम्ही शेतकऱ्याची पोरं आहे. खऱ्या अर्थाने आम्ही महाराष्ट्राच्या पोलीसला जवान समजतो. आम्ही किसान आहे. आमचा नारा जय जवान जय किसानांचा आहे. जर इथले जवान आम्हाला साथ देत नसेल तर आम्ही जय जवान जय किसान म्हणायचं का किसानांनी मरायचं आणि जवानांनी मरायचं? नुसत्या छातीवर गोळ्या घेऊन आपल्याला मरायचं नाही. या सर्वसामान्य शेतकऱ्याला तुम्हाला
अधिकाऱ्याला गोड गोड खाता असं आम्हाला चटणी भाकर तर खाऊ द्या सर.
आम्हाला काय करायचंय साहेब? आम्हाला साहेब नाही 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 कलेक्टर साहेब, साहेब, साहेब,
नाही नाही, हे ऑफिस आमचंच आहे. हे कार्यालय जरी दिलं ना, जिल्हा अधिकाऱ्याला दिलेलं रहिवासस्थान आमचं आहे, निवासस्थान आम्ही दिलेलं आहे. ऐका, प्रत्येकाची त्यांच्या घरी नाही गेलो आम्ही, अधिकाऱ्याच्या घरी नाही गेलो आम्ही.
आम्ही त्यांच्या घरी गेलो लक्षात घ्या.
हे बघा, एक मिनिट, एक मिनिट.
आम्ही हे निवासस्थान शेतकऱ्यामुळे त्यांना मिळालेलं आहे.
आमची एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा जरा. हे बघा, शेतकरी एवढे अडचणीत असताना जर शासन
तुम्ही जर शेतकऱ्याची
चला चला चला.
तुम्हाला शेतकऱ्याचं काही नाही का? अरे शेतकऱ्याचा कळवळा नाही, शेतकऱ्याचं नाही का? मग अरे स्वाभिमानी शेतकरी संघटना.
कलेक्टर साहेबांचा जाहीर निषेध, या सरकारचा जाहीर निषेध, या सर्वांचा जाहीर निषेध.
स्वाभिमानी शेतकरी संघटना. अरे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, अरे कलेक्टर साहेबांचा जाहीर निषेध. अरे कलेक्टर साहेबांचा.
हमको शासन ने जब इलेक्शन आया था, जब शासन ने हमको बोला था तुम्हारा कर्जा माफ हो जाएगा, हमने वोटिंग करा, हमारा कर्जा माफ हुआ नहीं करके हम आज हमारी काली दिवाली चटनी भाकर खाके हमारे जिला लेवल के सब अधिकारी यहाँ आके हम बैठे हैं. यह निवास स्थान हमारे कष्ट का है.
आम्ही आंदोलन करायला आलतो साहेब, आम्हाला मदत भेटली नाही. अतिवृष्टीमुळे आमचा सारा नाश झालेला आहे. पैठण तालुक्यातून आलो, आम्हाला कोणत्या प्रकारची मदत नाही.
हा?
दिवाळी होणार नाही. सरकारने बोली थी आपको काली दिवाळी.
सरकारने बोली केली, एक रुपया भेटला नाही अजून, काहीच नाही. आणि आमच्या दंडामुडी करू राहिली इथे येऊन. हे दडपशाहीचं सरकार आहे. हे काही दिलं नाही, काही घेत नाही. आम्ही गरीब माणसं असून आलो, आमची दिवाळी नाही, काही नाही घरी आज रोजी. आणि अशा प्रकारचं सचिवाचं काम असं करू राहिले सर.
शेतकऱ्याची खऱ्या अर्थाने या शासनाने काळी दिवाळी केलेली आहे. या शासनाने जो शेतकऱ्याचं अतिवृष्टीचं अनुदान होतं या ठिकाणी दिलेलं नाही. शेतकऱ्याला मात्र
कलेक्टर खाऊन देणार आम्हा. आम्ही काय करायचं? शेतकऱ्यांनी जगायचं का मारायचं?
मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं आणि काळी निवड होणार, एक रुपया दिला नाही.
सरकारने जी घोषणा केली त्याचा एक दमडा सुद्धा अजून बँकेमध्ये आलेला नाहीये आणि आमची दिवाळी काही साजरी करण्याचा आम्हाला वेळ आलेली आहे. मुलाबाळाला कपडे नाही, खायला अन्न नाही, पुरे वावर खरडून गेले. काय करणार आहे शेतकरी? पैसे नाही आले ना म्हणून तर आम्ही हे करतो ना. एक रुपया नाही आला अजून.
अहो, कलेक्टर आहेत तुपाशी खाते, आमचे मुलं उपाशी आहे, कपडे नाहीये. सरकार पुरा तुपाशी खाते, आमच्या गरीब शेतकऱ्याचे मुलं उपाशी आहे.
इकडं आठवा वेतन आयोग लागू करायची तयारी चालू आहे सरकारची.